चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा व आपण वजाबाकी चॅप्टर बघतोय. वजाबाकी चॅप्टर हा प्रकार चार असेल. याच्या अगोदर आपण दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत वजाबाकीचे, भाग एक आणि भाग दोन. जर तुम्ही ते बघितलं नसेल तर ते बघून घ्या. ठीक आहे. मग आता काय आहे, प्रकार चार आहे. प्रकार चारमध्ये काय आहे, हा बघा, कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आता काय म्हटलं आपल्याला, चार मीटर वजा चाळीस सेंटीमीटर तर किती मीटर असा आपल्याला प्रश्न आहे. मग आता आपल्याला पहिली गोष्ट काय करावी लागेल, एक तर मीटरचं तुम्ही सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करा किंवा सेंटीमीटरचं मीटरमध्ये कन्वर्ट करा, म्हणजे काहीतरी एक सारखं असेल तर तुम्हाला ते गणित सॉल्व करता येईल. मग काय करायचं आहे या गणितामध्ये, हे मीटर मोजमापे आहेत ना, हा मोजमापे हा प्रकरण पुढे आहे, तो प्रकरण आपण व्यवस्थित पुढे अभ्यासणार आहोतच, पण इथे फक्त हे थोडंसं या गणितापुरतं तुम्हाला सांगतो मी. बघा, एका मीटरमध्ये एका मीटरमध्ये एका मीटरमध्ये किती सेंटीमीटर असतात असा प्रश्न जर आला तर शंभर सेंटीमीटर असतात. एक मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात. मग काय करायचं आहे, आता आपण या मीटरला सेंटीमीटर ज्यावेळेस कन्वर्ट करतोय, म्हणजे मीटर मोठा आहे सेंटीमीटर लहान आहे, मग मोठ्यामधून जर लहानमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपल्याला करावं लागेल गुणाकार, आणि सेंटीमीटर जर आपल्याला मीटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल तर काय करावं लागेल आपल्याला, भागाकार. म्हणजे याचं याच्यामध्ये कन्वर्जन करताना आपल्याला गुणाकार करावा लागेल आणि याचं कन्वर्जन याच्यामध्ये करताना आपल्याला भागाकार करावा लागेल. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्येत ज्यावेळेस कन्वर्जन करतो तर गुणाकार, आणि लहान संख्येतून ज्यावेळेस आपण मोठ्या संख्येत कन्वर्जन करतो तर त्यावेळेस भागाकार. ठीक आहे. मग आता काय करायचं आहे, एक मीटरमध्ये किती सेंटीमीटर आहे तर शंभर, हे सर आपण शंभर लिहिले. आता इथे किती मीटर आहे तर चार, तर गुणीला आपण काय करणार, हे चार, म्हणजे चार एक चार, म्हणजे हे काय झालं सर, चारशे सेंटीमीटर झाला. कशाचं, तर हे चार मीटरचं. आता बस गणित कसं झालं सर, हे चारशे सेंटीमीटर वजा किती आहे, चाळीस सेंटीमीटर बरोबर किती. आता या गणिताला फक्त सॉल्व करायचं आहे. मग याचा आपण जर सॉल्व केलं याला तर उत्तर काय तर आपलं चारशेमधून चाळीस जर वजा केलं तर तीनशे साठ सेंटीमीटर आहे, हे तीनशे साठ सेंटीमीटर. मग आता सर ऑप्शनमध्ये सर मीटरमध्ये आहे ना सर्व, इथं सेंटीमीटरमध्ये आपण काढलं, तर मी तुम्हाला काय सांगितलं, आता सेंटीमीटरचं मीटरमध्ये कन्वर्ट करणे, आपण काय करणार, तर हे तीनशे साठ सेंटीमीटर आहे ना, तर त्याला आपण काय करणार, फक्त शंभरने भागणार. का बरं शंभरने भागणार, तर शंभर सेंटीमीटर आहे ना, शंभर सेंटीमीटरचं आपण मीटरमध्ये कन्वर्ट करतो वरच्याला. चला ठीक आहे. मग आता काय करणार, हा शून्य हा शून्य कॅन्सल, एक शून्य आहे ना, फक्त एक अंक सोडून आपण पॉईंट देणार, कारण एक शून्य आहे ना, मग हा शून्य कॅन्सल, तीन पॉईंट सहा का असेल तर मीटर. तर हे तुमचं असेल उत्तर तीन पॉईंट सहा मीटर आहे असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे तीन पॉईंट सहा मीटर. तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकता. गणित काहीच अवघड नाही, गणित फक्त समजून घेणं हा महत्त्वाचा भाग आहे. कन्सेप्ट एकदा तुम्हाला कळाली, कन्सेप्ट कळाली तर गणित कळतं. आणि कन्सेप्टच जर नाही कळालं तर मग गणित काय कळणार आहे? नाही कळत. चला ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघू. चला काय आहे, चला आता बघा गणित पाच मीटर वजा साठ सेंटीमीटर, पाच मीटर आहे वजा साठ सेंटी सेंटीमीटर आहे आणि किती मीटर हा असा आपल्याला प्रश्न आहे. तर पाच मीटरचं आपल्याला एक तर मीटरचं आपल्याला सेंटीमीटरमध्ये करावं लागेल किंवा सेंटीमीटरचं मीटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल. चला एक मीटर म्हणजे किती आहे सर, तर शंभर सेंटीमीटर. मग हे आपण शंभर करणार गुणीला किती मीटर आहे तर हे पाच, हे पाच करणार, पाच एक पाच, म्हणजे काय सर पाचशे सेंटीमीटर झालं. आता पाचशे सेंटीमीटर, आता पाचशे सेंटीमीटर गणित म्हणजे कसं झालं सर, हे पाचशे सेंटीमीटर वजा किती आहे साठ सेंटीमीटर. आता पाचशेमधून साठ गेले किती उरतात सर, चारशे चाळीस सेंटीमीटर. चार आता सर पण इथं सर मीटरमध्ये आहे तर मग काय करायचं, मी तुम्हाला सांगितलं आहे ना सेंटीमीटरचं मीटरमध्ये कन्वर्ट करताना भागाकार करायचा आहे. म्हणजे काय असेल सर असं चारशे चाळीस सेंटीमीटरला शंभरने भागा. चला काय करायचं आहे फक्त आता कटछाट करायचं आहे, हा शून्य हा शून्य कॅन्सल, एक शून्य आहे ना, एक अंक सोडून पॉईंट देऊन टाका, म्हणजे इथे पॉईंट देऊन टाका, चार पॉईंट चाळीस मीटर, म्हणजे हे असेल तुमचं उत्तर आहे असं ऑप्शनमध्ये. तर हो सर ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे. अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व करू शकता. गणित काही अवघड नाही, गणिताची कन्सेप्ट अवघड आहे. कन्सेप्ट एकदा समजली आणि मी तुम्हाला प्रत्येक कन्सेप्ट चांगल्या प्रकारे शिकवण्याचा प्रयत्न करतोय, चांगल्या प्रकारे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. मी माझा शंभर टक्के तुम्हाला देतोय की शंभर टक्के तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मला जेवढं तुम्हाला समजवता येईल तेवढं समजून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. फक्त तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ परत बघायचा, परत एक वेळेस बघा, दोन वेळेस बघा, तीन वेळेस बघा ना. तुम्हाला व्हिडिओ परत परत बघण्यासाठी काय पैसे लागत नाही. व्हिडिओ परत रिवाइंड करून बघा, तुम्हाला ते समजतं. आणि नाही समजत असेल तर तसं व्हिडिओमध्ये काहीतरी कमेंट करा, म्हणजे काही याच्या इम्प्रूव्हमेंटची गरज असेल, काही असेल. ठीक आहे, चला चला आता बघा आता काय आहे. आता नऊ मीटर आहे वजा पन्नास सेंटीमीटर आहे, तर किती सेंटीमीटर आपल्याला विचारलं आहे. मग आपण फक्त आता मीटरला काय करायचं आहे, सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर आहे सर, एक मीटर, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, हे आपण बघितलं आहे ना. हां, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर. तर मग काय करायचं आहे, शंभर सेंटीमीटर त्याला आपण नऊने गुणणार, नऊ एक नऊ, हे नऊशे काय झालं सर सेंटीमीटर. हे कशाचं सेंटीमीटर झालं, हे नऊ मीटरचं झालं नऊशे सेंटीमीटर. आता गणित कसं झालं सर, हे नऊशे वजा किती आहे पन्नास, हे सेंटीमीटर आहे ना, म्हणजे हे आपण सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर याच्यातून वजा करा. आता किती आहे आठशे पन्नास, काय आहे सर हे, तर हे सेंटीमीटर आहे सर. ठीक आहे, आता सेंटीमीटर आहे, मग आता आपल्याला विचारलं आहे का सेंटीमीटर विचारलं आहे ना, सेंटीमीटरमध्ये विचारलं, मग आपलं उत्तर काय असेल आठशे पन्नास सेंटीमीटर आहे असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्येच आहे आठशे पन्नास सेंटीमीटर. ज्याच्यात आपल्याला विचारलं आहे, आपल्याला जर आता याच्यात मीटरमध्ये कन्वर्ट तर मीटरमध्ये कन्वर्ट केलं, जर आपल्याला याच्यामध्ये किलोमीटरमध्ये तर किलोमीटरमध्ये कन्वर्ट केलं असतं, ज्याच्यात आपल्याला विचारलं आहे त्याच्यात आपण ते कन्वर्जन केलं असतं. ठीक आहे, चला जर तुम्हाला व्हिडिओ समजत असेल आणि व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला चांगली वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला चला आता बघा प्रकार नंबर पाच बघा काय आहे, एस आर पी एफ दोन हजार चौदामध्ये आलेला प्रश्न आहे. काय आहे, पंचवीस ते शंभरपर्यंतच्या येणाऱ्या सर्व सम व विषम संख्यांच्या बेरजेतील फरक. आता या दोघं संख्यांची बेरीज करायची आणि बेरजेतून मग वजाबाकी करायची. फरक म्हणजे वजाबाकी, ते बेरीज करा. तर काय आहे समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय हे तुम्हाला समजत असेल. बघा समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय हे तुम्हाला मी एकदा सांगतो. समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असतात ती संख्या काय सर, तर ती संख्या सम सर. आता विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक असतो, तीन असतात, पाच असतात, सात असतात आणि नऊ असतात हे अंक जर असेल तर ती संख्या काय सर, तर ती संख्या आहे विषम. एवढं साधं सोपं गणित आहे, काही अवघड नाही. समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य असेल, दोन असेल, चार असेल, सहा असेल, आठ असेल तर ती संख्या सर सम. विषम संख्या काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक असेल, तीन असेल, पाच असेल, सात असेल, नऊ असेल तर ती संख्या काय सर, विषम संख्या. आता एकक स्थान म्हणजे काय सर, सपोज ही संख्या आहे तीन. आता एकक स्थान म्हणजे काय हे मी तुम्हाला बेरजेमध्ये सांगितलं आहे. अंक वाचन आणि अंकलेखन या बेरजेचा पहिलाच भाग आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तर पहिला अंक काय असतो सर, तो असतो एकक, बरोबर. हा दुसरा अंक काय असतो सर, तर हा दुसरा अंक असतो सर दशक. आणि हा तिसरा अंक काय असतो सर, शतक. आणि हा चौथा अंक काय असतो सर, हजार. म्हणजे असे अंक इकडे असे वाढत जातात, मग त्याला आपण एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, अब्ज, हे बरोबर, हे आपण असं त्याला वाचन करतो. हे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये तुम्हाला मी तुम्हाला बेरीज या पहिल्या प्रकारामध्येच तुम्हाला हे सांगितलं. आता काय आहे, तीन म्हणजे एकक स्थानी आहे ना. आता ही आठशे त्रेचाळीस ही संख्या आहे, तर मला सांगा एकक स्थानी काय आहे, एकक स्थानी सर तीन आहे. मग मी आता तीन बघणार की तीन सममध्ये आहे की विषममध्ये आहे. आता सममध्ये तीन नाही आहे, तीन कुठं आहे सर, तर तीन इथे आहे.
हे बघा कुठं आहे तर विषममध्ये. मग ही संख्या काय आहे सर? मग ही संख्या विषम आहे. मला हे पुढचे सर्व अंक द्यायची गरज पडत नाही, मला फक्त हा तीन बघायचा आहे आणि पुढचं संख्या, बरोबर. म्हणजे हे जर केलं तर इथून आपल्याला समजून जाते. आता सपोज दोन हा ही संख्या आहे तर ही संख्या सर सम आहे की विषम हा ओळखा बरं का. मी फक्त एकक स्थान सांगा बघा, एकक स्थानी काय आहे दोन, दोन कुठं आहे सममध्ये आहे का? तर हो सर हे सममध्ये आहे. तर ही पूर्ण संख्या काय समसंख्या आहे, मग या संख्ये समसंख्या आहे असं. सम आणि विषम फक्त एवढं सोपं आहे, काही अवघड नाही आहे. चला ठीक आहे, आपल्याला काय विचारले सर्व समसंख्या आणि विषम संख्यांच्या बेरजेतील फरक विचारला. आता कुठून कुठपर्यंत आहे तर पंचवीसपासून ते शंभरपर्यंत. आपण काय करणार, हे शंभर करणार, हे शंभर आणि याच्यातून हे पंचवीस वजा करणार, हे पंचवीस वजा करणार. मग शंभरमधून पंचवीस गेले किती उरतात तर सर पंच्याहत्तर. आता फक्त हेच करायचं आहे. आता हा पहिला गणित झाला. आता पंच्याहत्तरमध्ये एक फक्त मिळवायचं आहे, बरोबर. पंच्याहत्तरमध्ये जर एक मिळवलं किती होतात शहात्तर, आणि शहात्तरला मग दोनने भागायचं आहे, शहात्तरला दोनने भागायचं आहे, बे त्रिक सहा एक उरला, बे आठी सोळा, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल मग अडोतीस. त्याच्यामध्ये अशा अडोतीस संख्या आहेत, त्यांची बेरीज केली आणि त्याचा फरक जर केला तर ते अडोतीस मिळतं, त्यांचा फरक आहे अडोतीसचा. हे जर आपण लॉंग मेथडनी सॉल्व करायला गेलो तर याला खूप वेळ लागतो, ठीक आहे. तर हे जे मी तुम्हाला दोनचे फरक सांगितलं होतं ना, समसंख्या असेल विषम संख्या, समसंख्येचा फरक काय विषम संख्या, ते तुम्हाला ट्रिक पण सांगितलं, तिथे मी तुम्हाला त्याचे फॉर्म्युले पण सांगितले. त्या फॉर्म्युले तुम्ही जर काढत बसायला गेले तर तुम्हाला जास्त वेळ लागतो. तर याच्यासाठी असा प्रश्न आला तर डायरेक्ट ही ट्रिक वापरा, या ट्रिकनुसार तुम्हाला प्रश्न सॉल्व होतात. काय आहे सम आणि विषममध्ये, ठीक आहे. चला बघा हा प्रश्न कुठं आला आहे, जालना दोन हजार चौदामध्ये. एकावन्न ते सत्तर संख्येपर्यंत येणाऱ्या विषम संख्येची बेरीज त्याच दरम्यान येणाऱ्या समसंख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे. आता काय करायचं आहे, सत्तर आहे, सत्तरमधून एकावन्न वजा करायचे. बघा सत्तरमधून एकावन्न वजा करा, आता काय येईल, आता बघा दहामधून एक गेला किती उरतं नऊ, हे एक परत. आता सातमधून सातमधून सहा गेले किती एक. मग आता एकोणीसमध्ये काय करायचं आपल्याला एक मिळवायचं आहे, किती होतात वीस. आता फक्त याला वीसला आपण काय करणार दोननेच भाग देणार बघा, हे कंपल्सरी आहे, दोनने भाग द्यायचा, बे एक बे आणि हा शून्य वरती, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल मग दहा. अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकता. काही अवघड नाही, एकदम सोपं आहे. फक्त कुठं काय होतं आहे ही कन्सेप्ट व्यवस्थित बघा. आणि मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण की जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचा फायदा होईल. चला ठीक आहे, चला बा काय आहे, ऐंशी ते सत्त्याण्णव संख्येपर्यंत येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज त्याच दरम्यान येणाऱ्या समसंख्येच्या समसंख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे असा प्रश्न आहे. तर काय करणार आपण, पहिले सत्त्याण्णवमधून ऐंशी वजा करणार. सत्त्याण्णवमधून ऐंशी काय आहे वजा करायचं आहे. मग किती उरतात, सात आणि एक सतरा. मग आता काय करायचं, सतरामध्ये फक्त एक मिळवायचा आहे. सतरा आणि एक किती तर अठरा. आणि आता काय करायचं आहे, अठराला दोनने भागायचं आहे. मग आता किती होतात, बे नम, म्हणजे उत्तर काय असेल तुमचं नऊ. तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकता. गणित काही अवघड नाही, गणित सोपं आहे, फक्त समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, प्रश्न बघा काय आहे, एकवीस ते दोनशे संख्येपर्यंत येणाऱ्या विषम संख्येची बेरीज त्याच दरम्यान येणाऱ्या समसंख्येच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे. तर काय करणार आहे आपण, दोनशे मधून एकवीस वजा करा. मग आता शून्यमधून एक जात नाही तर काय करतो आपण, एक, दहामधून एक गेलं किती नऊ, हे एक परत दिलं. आता वीसमधून तीन गेले किती उरतात सतरा. मग आता काय आहे, एकशे एकोणऐंशी अधिक याच्यामध्ये एक मिळवायचं आहे म्हणजे किती होईल एकशे ऐंशी. आता बस एकशे ऐंशी आहे ना, एकशे ऐंशीला काय करणार आपण, दोनने भाग देणार. मग आता काय असेल, बे नम अठरा आणि हा शून्य वरती, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल नव्वद. अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकता. ऑप्शन क्रमांक चार. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विघ्नहर्ता अकॅडमी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला ठीक आहे.